नमस्कार मैत्रिणींनो, VJ Shivan Classमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे हे ब्लाऊज शिवलेलं आहे, बोटनेक डिझाईनमध्ये शिवलेलं आहे. फ्रंट साईडला डीप नेक घेतलेला आहे आणि स्लीव ह्या एल्बो स्लीव घेतलेल्या आहेत. इथे ही फ्रंट साईड आहे. फ्रंट साईडला मी व्ही नेक घेतलेला आहे. सध्या व्ही नेकची खूप फॅशन चालू आहे म्हणून मी सुद्धा इथे व्ही नेक घेतलेला आहे आणि याला बॅक साईडला बोटनेक घेतलेला आहे. ही अशी डिझाईन इथे मी घेतलेली आहे आणि मध्ये इथे मणी लावलेले आहेत. तुम्ही इथे लेससुद्धा लावू शकतात. सेंटरमध्ये एक लटकनसुद्धा लावलेलं आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. सध्या मी व्हिडिओ अपलोड करत नाही आहे कारण माझ्याकडे आहेत ब्लाऊज शिवायला म्हणून, आणि आमच्या इथे लग्नसुद्धा आहे म्हणून माझेही स्वतःचे ब्लाऊज शिवायचे आहेत आणि कस्टमरचे घेतलेले तेही पूर्ण करायचे आहेत, म्हणून सध्या माझे व्हिडिओ येत नाही, त्याबद्दल खरंच सॉरी. नंतर पुढच्या महिन्यापासून आपले हे व्हिडिओ रेग्युलर येत राहतील. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा.